Digambara Digambara Shripad Vallabh Digambara, आज तुझे परम भाग्य म्हणून हा संदेश तुझ्या समोर आला आहे. पुढील दोन मिनिटे तू हा संदेश शांतपणे ऐकावे अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. जर का तू पुढील दोन मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलीस तर तुझे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी निशंकयाने मी दत्त आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृ व पितृ स्वरूपाने स्थित आहे तो मी सकल सृष्टीचा गुरुस्वरूप पण मीच आहे. वास्तवानं मी निराकार व निर्गुण आहे. निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण यांचा आधार तो मीच आहे आणि त्यांच्या पलीकडे आहे असे जाण. तुझे माझ्यावरती विश्वास असल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजेच वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो. त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते. याच वेळी आई लहान मुलाला शिकवते, देवा चांगली बुद्धी दे. पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्याच वाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करायला पाहिजे. भगवंताच्या नावाची तुरटी फिरवल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतकरण प्रकट होईल. तुमचं परमेश्वरावर विश्वास असेल तर होय, देव महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. गेल्या जन्मात मी जी काही पापे केली असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करत असतो असे समजा.
जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे. श्रीमंत माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुचकामाच्या आहेत. आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसते, परंतु ती सूज आहे, ते काही बरे बाळसे नाही. म्हणूनच आपल्या प्रपंचात सुख लागत नाही. आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते. वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढल्या जन्मासाठी कारणीभूत ठरते. तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेगळा काढणे आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे. त्या मार्गाने पावले टाका. भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे. तुम्ही फक्त पावले टाका आणि प्रयत्न करा. तुमचं भगवंताच्या मार्गावरती विश्वास असेल तर होय, मी भाग्यशाली आहे, देवा मला मार्ग दाखव असे टाईप करा. तुम्ही थोडे तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा. पुढची जबाबदारी भगवंताची आहे. तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणा, परंतु पटले असून करीत नाही. बरे पटले नाही म्हणावे तर का पटले नाही तेही सांगता येणार नाही. याला काय करावे? मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रांपेक्षा जर जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट कळण्याची बुद्धी. तेव्हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसे वागलात नाही किंवा नुसता प्रयत्नही केला नाही तर तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का? म्हणून मला पुन्हा सांगावेसे वाटते की वेळेला जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा. हेच माझे शेवटचे सांगणे आहे. असे एक वचन आहे. जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळेच जन्माच्या फेरात आपण सापडलो. जन्माच्या पाठीमागे मरण हे ठेवलेलेच असते. जन्म मरणाचा ओघ सतत चाललेला आहे. वासना आधी का जन्म आधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारख्या आहे.
जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणाऱ्या प्रश्नांबद्दल बोलणे अयोग्य आहे. आपल्याला नडते कुठे ते पाहावे. विषयातच आम्ही गुंतून राहतो, ते सोडावे. असल्यातूनच सत्य कसे जाणता येईल ते पाहावे. इथून कोणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो, त्याप्रमाणे ही जगतरूप सावलीच आहे. तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान
जो ईश्वर आहे त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या डोळ्यांवर विषयाची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येत. त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी करायला हवी. आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते. आपण कोणा स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असेल तशी ती दिसते. कामी असेल त्याला ती तशी दिसू लागेल आणि सात्विक असेल तर त्याला ती सात्विक दिसू लागेल. म्हणून काय की जोपर्यंत आपले अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही. भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यातही आहे हे पाहिले पाहिजे. जोपर्यंत भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही तोपर्यंत तो इतरात असलेला आपल्याला दिसणार नाही. म्हणून भगवंत सदा सर्व काळ आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादचरणी प्रार्थना.